श्री स्वामी समर्थ. राम करी कृष्ण हरी. मित्रांनो, आषाढ अमावस्येला हे काम नक्की करा, जेणेकरून तुमचे सर्व दोष पितृदोष होतील दूर व तुमच्या पूर्वजांचे तुम्हाला मिळतील आशीर्वाद. तुमचं नशीब एका रात्रीत बदलू शकतं, पण हा दिवस कोणता हे ओळखणे फार गरजेचे आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला आषाढ अमावस्या असं म्हणतात. हा दिवस विशेषतः पितरांना समर्पित केला जातो. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे, ध्यानधारणा करणे, पितरांची पूजा करणे आणि गरजूंना दान करणे याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. या गोष्टी जर तुम्ही या दिवशी जर केला नाही तर तुम्हाला भोगावे लागतील भयंकर परिणाम. ही माहिती तुमचे आयुष्य बदलू शकते, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व तुमच्या जवळच्या व्यक्तींपर्यंत नक्की पोहोचवा व आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. यंदा आषाढ अमावस्या पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. या दिवशी काही उपाय केले तर तुमचा पितृदोष दूर होऊ शकतो. आषाढ महिना हा धार्मिक पूजा पाठ करण्यासाठी महत्त्वाचा महिना मानला जातो. या काळात भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांचे चांगले फळ आणि विष्णूंचा आशीर्वाद मिळतो असे देखील मानतात. तसेच आषाढ महिन्यात जी अमावस्या येते तिला आषाढी अमावस्या असे म्हणतात. या अमावस्येला पितरांची पूजा करण्याची प्रथा आहे, त्यामुळे पितृदोष दूर होतो असे म्हणतात. ज्या लोकांना पितृदोष आहे, कितीही मेहनत केली तरी यश येत नाही, अनेक समस्यांनी जे लोक जखडलेले आहेत अशा लोकांनी पितृदेवतांचे आशीर्वाद घेण्यासाठी आषाढ अमावस्येला काही उपाय निश्चित करून पाहावेत. या उपायांचा फायदा होतो असे मानतात. पाहुयात आषाढ अमावस्येला तुम्ही कोणते उपाय करू शकता. पहिला उपाय आहे, आषाढ अमावस्या ही पितृदेवतांना समर्पित केलेली असते. यावेळी आपले जे पितृ दिसता असतात ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येतात. त्यामुळे पितरांची या दिवशी पूजा करावी. पितरांना जेवण बनवून ठेवावे. त्यांना मनोभावे नैवेद्य खाण्यासाठी या दिवशी संपूर्ण कुटुंबाने बोलवावे. असे म्हणतात की पितृ हे पक्ष्यांच्या रूपात येऊन तुम्ही दाखवलेला नैवेद्य खातात, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. नंबर दोन, आषाढ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून नदीत स्नान करण्याची पद्धत आहे.
नदीचे पाणी शुद्ध असल्याने त्यात स्नान केल्याने पापविनाश होतो असे बोलतात. तसेच ज्यांना नदीत आंघोळ करणे जमत नाही त्यांनी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून या दिवशी स्नान करावे. यानंतर नदीवर जाऊन काळे तीळ, फुले आणि तांदूळ हातात घेऊन आपल्या पितरांच्या नावाने ते नदीत वाहून द्यावे. नंबर तीन, आषाढ अमावस्येच्या दिवशी दान करण्याचे सुद्धा महत्त्व आहे. या दिवशी मनोभावे केलेल्या दानाचे पुण्य मिळते. तुम्ही कोणत्याही गरजू व्यक्तीला आषाढ अमावस्येच्या दिवशी अन्नदान करू शकता किंवा कपडे, जीवनावश्यक वस्तू, धान्य तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. नंबर चार, आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्ही पक्ष्यांना देखील धान्य देऊ शकता. या दिवशी पंचडाळी एकत्र करून त्या कावळे, चिमण्या, कबुतरे किंवा तुमच्या आजूबाजूला जे पक्षी असतील त्यांना देऊ शकता. तसेच पितरांची धूप अगरबत्ती लावून संप संपूर्ण कुटुंबाने हात जोडून पूजा करावी व आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्यांना माफी मागावी. त्यामुळे देखील पितृदोष दूर होतो. नंबर पाच, आषाढ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा लावून किमान अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. त्यामुळे देखील पितृदोष दूर होऊन आपल्या पितृदेवतांची कृपा मिळू लागते. यामुळे आयुष्यातील सर्व समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. मित्रांनो, आषाढ अमावस्याची ही माहिती तुमच्या मनालाही शांत करेल आणि त्यामुळे तुमचे भाग्यही नक्कीच उजळेल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.